जय जय रघुवीर समर्थ. आज या निरूपणामध्ये आपण अशा 12 गोष्टी पाहणार आहोत. जर तुमचं आयुष्य शांततेमध्ये जगायचं असेल ना, तर या 12 गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला समजून घ्यायला हवं. तुमचं आयुष्य आहे ना शांततेमध्ये आणि समाधानामध्ये आणि कुठल्याही टेन्शनमध्ये न जाण्यासाठी या 12 गोष्टी आहेत ना, तुम्ही समजून घ्यायला हव्यात. त्या 12 गोष्टी तुम्ही समजून घेतल्या ना, तर तुम्हाला कोणी कितीही त्रास देण्याचा मनस्ताप केला, कितीही टेन्शन देण्याचा प्रयत्न जरी केला ना, तरी त्याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही कुठल्याही प्रसंगामध्ये, कुठल्याही क्षणी स्थळी शांत आणि संयमी राहू शकाल. या 12 गोष्टी तुम्हाला तुमचं आयुष्य टेन्शन फ्री करतील, शांततेमध्ये जगायला भाग पाडतील, शांततेमध्ये जगायला शिकवतील. तर चला तर मग आता पाहूया या 12 गोष्टी कुठल्या आहेत त्या. समर्थांनी सांगितलेलंच आहे ना, या जीवनाच्या प्रवासामध्ये सगळे तुम्हाला सोडून जातात, असं कोणीच तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. तुम्हाला एकटं जगायला शिका. माणूस कशाला घाबरत असेल बरं? तर तो म्हणजे एकटेपणाला घाबरतो. माणूस हा आहे ना, तो फक्त शरीराने एकटा नसतो, तर तो मनाने देखील एकटा असू शकतो. मग तो शरीराने सगळ्यांमध्ये असून देखील एकटा असू शकतो ना, पण तरी देखील माणूस एकटा राहायला घाबरतो. माणूस नेहमीच कोणाचा तरी आधार शोधत असतो आणि मग पुढे चालून आपल्याला याच आधाराची सवय लागत असते. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कधीही कोणाचा आधार शोधू नका. आपल्या आजूबाजूला असणारे जे लोक आहेत ना, आपल्याशी कसेही वागले ना, तरीही आपल्याला त्यांची सवय झाल्यामुळं आपण त्यांच्यापासून दूर जायला घाबरतो. कुठल्याही नात्यामध्ये कितीही कटुता आली किंवा आपलं कोणाशी जमत नसेल तरी देखील आपण सोबत असतो, सोबत राहतो, पण त्या व्यक्तीला आपण आपल्या आयुष्यामधून कायमचं दूर कधीही करत नाही. याचं कारण काय? याचं कारण म्हणजे माणूस एकटा राहण्याला घाबरतो. पण नेमकी याच गोष्टीची भीती आहे ना, तुम्ही दूर केलीत ना, तर एकटं राहायला शिकला ना, तर तुम्हाला कोणतीही व्यक्ती येऊन दुखावून जाणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या आजूबाजूला माणसे असतील ना, तर चांगली गोष्ट आहे. तुम्ही लोकांच्या सहवासामध्ये असाल तर ही चांगलीच गोष्ट आहे ना. पण ज्यावेळेस लोक आपल्यापासून दूर जातात ना, आपल्याला सोडून जातात, मग त्यांची कारणं काहीही असे ना, त्यावेळेस आपण दुःखी होतो, एकटे पडून जातो आणि तो एकटेपणा असतो ना, तो आपल्याला असह्य होत जातो. बघा, आपल्याला या माणसांची सवय झालेली असते ना, आणि आजच्या या काळामध्ये आपल्याला आयुष्यात अशी माणसं येतात, त्यांची कामं झाली ना की ते आपल्याला सोडून निघून जातात. मग अशा वेळेमध्ये आपण आयुष्यामध्ये दूर निघून गेलेल्या व्यक्तीमुळं आपण नैराश्यामध्ये जात असतो. म्हणजे बघा, कधी कधी काही माणसं असतात ना, त्यांना प्रेमामध्ये जरी धोका झाला ना तरी ते आपलं जगणं विसरून जाऊन वेडे होतात. पण हे बरोबर आहे का? अजिबात नाही. म्हणून आजच्या काळामध्ये आपण डिप्रेशन म्हणतो आणि आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर या गोष्टीचा परिणाम होतो की कोणीही आपल्याला सोडून गेला आहे ना आणि मग आपण एकटे पडलेलो आहोत. डिप्रेशनमध्ये आपल्याच्या आपल्याच मनावर परिणाम होतो ना. कुठल्याच गोष्टीत मन लागणं, बघा कोणत्याच गोष्टीत मन लागत नाही, कायम उदास राहतो, आयुष्याबद्दल नकारात्मक भावना होणं, या सगळ्या गोष्टी व्हायला सुरुवात होते ना. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून एकच पर्याय, आपल्या मनाची सुरुवातीपासून तयारी असायला हवी की आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या व्यक्ती, येणारी माणसं ही एक ना एक दिवस आपल्याला सोडून जाणार आहेत, आयुष्यातून आपल्याला निघून जाणार आहेत आणि कधीतरी आपण एकटे पडणार आहोत. ते आपल्या मनाला आपण समजावून सांगितलं पाहिजे. आपल्या मनाची तशी पूर्वतयारी केली ना तर आपण कधीही डिप्रेशनमध्ये जाणार नाही. कारण हे samarth vichar आहेत ना, ज्याच्या जीवनामध्ये निर्माण झाले तो कधीच डिप्रेशनमध्ये जाणार नाही. समर्थांनी सांगितलेलं आहे, गोळ्या खाऊनसुद्धा झोप लागत नाही, पण तुम्ही आमच्या भक्ती मार्गामध्ये या, 2-2.5 तास श्रवण करा, तुमचा आजार कुठे निघून जाईल ना, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. आणि हा भक्तिमार्ग एवढा श्रेष्ठ आहे ना, तुमच्या सर्व गोळ्या बंद होतील, तुम्हाला झोप लागायला सुरुवात होईल, तुम्ही बरे होऊन एकदम धीड धाकट व्हाल. म्हणून पुढे समर्थांनी सांगितलेलं आहे बघा, या उलट लोकांचे खरे चेहरे आहेत ना, ते आपल्याला दिसल्यानंतर, आपण एकटे झाल्यानंतर आपण आणखी मन मोकळेपणाने आयुष्य जगू शकाल. आपल्या रोजच्या जगण्यावर, वागण्यावर, बोलण्यावर कोणाचंही नियंत्रण नसणार आहे. म्हणून समर्थांनी सांगितलंच आहे ना, जर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला सुख हवं असेल ना तर एकटं राहायला शिका. जेव्हा तुम्ही एकटं राहायला शिकाल ना तेव्हा तुमचं मन नियंत्रित होणार आहे. म्हणजे जास्त गर्दीमध्ये राहू नका, कारण गर्दीमध्ये तुम्ही जास्त राहाल ना सर्व गोष्टींचा तुमच्या या कानी आवाज येईल. म्हणजे माणसापासून अलग राहायचं का? तर अजिबात नाही. माणसामध्येच राहायचं, पण मनाने एकटं राहायचं आहे. बघा, म्हणून आपल्या मनावर जेव्हा आपण मनाने एकटं राहतो ना, तेव्हा मनावर नियंत्रण कुणाचं नसणार आहे, कुणीही आपल्याला सल्ला द्यायला नसणार आहे. आणि जे काही आपल्याला करायचं आहे ना ते आपण मन मोकळेपणाने करू शकतो. कारण आपण लोकांच्या संगतीमध्ये राहिलो ना की आपल्या लोकांकडून अपेक्षा ठेवणं सुरू होतात आणि लोकांच्या देखील आपल्याकडून अपेक्षा असतात. आणि मग या अपेक्षा पूर्ण करण्याच्या नादामध्ये एकमेकांची मनं दुखावली जातात, नाती दुरावली जातात आणि या नात्यांमध्ये अबोलाच येतो ना. या उलट तुमच्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तींचे स्वागतच करा, पण जर काही काळानंतर त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यातून तुम्हाला एकटं सोडून जाणार असतील ना, तर अशा वेळेस तुम्ही त्यांच्या या निर्णयाचं देखील स्वागत करायला हवं. आपल्या आयुष्यातून जाणाऱ्या लोकांना दोष देण्यापेक्षा आपण मनाची तयारी ठेवायला हवी. आपण कधी ना कधी एकटे राहणार आहोत. लोक त्यांच्या स्वभावानुसार आणि काळानुसार वागणार आहेत. म्हणून आयुष्यामध्ये आहे ना कधीही डिप्रेशनचा शिकार व्हायचं नसेल, नैराश्य आयुष्य जगायचं नसेल ना, तर एकटं राहण्याची कला शिकून घ्या. समर्थांनी दुसरी गोष्ट सांगितलेली आहे की कुठल्याही गोष्टीची, कुठल्याही व्यक्तीची काळजी करणं सोडून द्या. जेवढी तुम्ही जास्त काळजी घेणार ना तेवढे तुम्ही जास्त तणावामध्ये राहाल, आयुष्य काढणार. तुम्ही काळजी करणं सोडलं ना की तुमचं आयुष्यसुद्धा आनंदीत जाणार. एक गोष्ट खरी आहे, तुम्ही ज्या गोष्टीची किंवा ज्या व्यक्तीची जितकी काळजी करता ना त्या गोष्टी तितक्या अवघड होत जातात. म्हणून तुमची काळजी करण्यानं गोष्टी कधीच सुटत नाही, त्याचं समाधान मिळत नाही. कारण काही गोष्टीवर असतो ना तो आपला कंट्रोल नसतो, व्यक्तीवर आपला कंट्रोल नसतो. म्हणून आपण फक्त आपल्या स्वतःवर, आपल्या विचारांवर कंट्रोल ठेवू शकतो आणि तेवढंच आपल्या हातात असतं. त्यामुळं तुमची काळजी करण्यानं कुणाचाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नसतो. आणि याउलट तुमच्या काळजी करण्यानं तुम्हाला शारीरिक व्याधीसुद्धा जडतात, शारीरिक व्याधी जडतात, आजार मागे लागतात आणि जडलेल्या आजारांना बंद करण्यासाठी आपण पैसा घालवतो, दवाखाना मागे लागतो.
आणि या सगळ्या गोष्टी होण्यापेक्षा तुम्ही स्वतःच्या मनाला समजावलं ना की आपल्या काळजीनं, आपल्या काळजी करण्यानं कुणाच्याही गोष्टी ठीक होणार नाहीत. ज्याच्यासोबत जे घडायचं आहे ना ते नक्कीच घडणार आहे. आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटनांची बघा, या घटनांसाठी तो व्यक्ती स्वतः जबाबदार असतो आणि इतरांच्या काळजी करण्यानं त्याच्या अडचणी सोडवल्या जात नाहीत. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या अडचणी स्वतः सोडवाव्या लागतात, त्यातून मार्ग काढावा लागतो. त्यामुळं तुम्ही इतरांबद्दल जेवढी काळजी कमी करणार ना तेवढं तुम्ही आनंदी राहाल, तुम्ही समाधानी राहाल. आयुष्य जगणार तेवढं आयुष्य आहे ना ते जास्त निरोगी आयुष्य तुम्ही जगणार आहात. पण त्यासाठी तुम्ही स्वतःला हे समजावायला हवं की आपल्या काळजी करण्यानं काहीच होणार नाही. एखाद्या गोष्टीची किंवा एखाद्या व्यक्तीची काळजी करण्याऐवजी ज्या काही अडचणी आहेत ना त्या सोडवण्याच्या उपायांवर विचार करायला हवा. म्हणजे काय, म्हणजे फक्त आपल्या काळजीनं काही होत नाही. म्हणून जगातील कुठलीही अडचण सोडवण्यासाठी एकतरी वेळ हवा असतो, पैसा हवा असतो किंवा माणसंच हवी असतात ना. या व्यतिरिक्त या जगामध्ये कुठलाही प्रॉब्लेम असा नाही जो काळजी करून सोडवला जाऊ शकेल. त्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी काळजी करून भागत नाही. त्यासाठी त्या अडचणी कशा सोडवल्या जातील यावर विचार करावा लागतो. आणि म्हणूनच या आयुष्य शांततेत, समाधानामध्ये आणि तणावमुक्त घालवायचं असेल ना तर या गोष्टी कायम लक्षात ठेवा. समर्थांनी तिसरी गोष्ट सांगितलेली आहे की अलिप्त राहिला ना, बघा अलिप्त राहायला शिका. कुठलीही गोष्ट असते ना ती वैयक्तिकरित्या घेऊ नका. कोणी काहीही म्हणू द्या, कोणी काहीही म्हणत असेल, काहीही बोलत असेल, कुठलीही गोष्ट मनाला लावून घेऊ नका. कारण लोकांचं काम आहे ना ते बोलायचंच आहे. लोक बोलत राहतात. आपण सगळ्या गोष्टींपासून अलिप्त राहायला शिकायला पाहिजे. जेवढं आपण अलिप्त राहणार ना, जेवढं अलिप्त राहायला शिकणार तेवढं लोकांच्या बोलण्याचा त्राससुद्धा कमी होईल आणि आपण टेन्शन फ्री जीवन जगू. समर्थांनी आता पुढे चौथी गोष्ट सांगितलेली आहे की समाधान, आनंद म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ना, जे मिळवलं नाही ना, तर तुमच्याकडे असलेल्या गोष्टींमध्ये समाधानी राहणं म्हणजे आनंद.
आयुष्यामध्ये कुठल्याच माणसांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात का? कधीच होत नाही. म्हणून या जगामध्ये पूर्णपणे समाधानी आणि खुश असलेला माणूस तुम्हाला सापडणार नाही, कारण या माणसाच्या अपेक्षा आहेत ना त्या कधीच संपत नाही आणि त्याला आनंदी कशात राहायचं, कुठल्या गोष्टीत राहायचं हे सुद्धा कळत नाही. म्हणून तो आयुष्यभर आनंदाच्या भरामध्ये बघा आनंदाला शोधत भटकत राहतो. खरं तर एखाद्या गोष्टीचा आनंद मिळवण्यासाठी तुम्हाला जी पाहिजे ना तीच गोष्ट मिळवायला हवी, असं नाही तुमच्याकडे ज्या काही गोष्टी आहेत ना त्यातूनच तुम्ही आनंद निर्माण करू शकता. कारण का? कारण कुठल्याही गोष्टीची अपेक्षा आहे ना ती अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर हा मिळणारा आनंद आहे ना तो तेवढ्यापुरताच असतो, तो अपेक्षापूर्तीच्या क्षणा इतकाच असतो, त्यानंतर नाही. त्यामुळे चिरकाळ आनंद शोधायचा असेल ना तर तो काही नाही किंवा कुठल्या गोष्टीत नाही, यामध्ये शोधण्याऐवजी आपल्याकडे जे आहे ना त्यामध्ये शोधला ना तर तो नक्कीच मिळत असतो. पुढे समर्थांनी पाचवी गोष्ट सांगितलेली आहे, आत्मसन्मान. बघा, हा आत्मसन्मान आहे ना तुम्हाला काढलं जात नाही, जे तुमच्यासाठी नसतं ना, हे एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वतःचा आत्मसन्मान ठेवायला बघा, जेव्हा तुम्ही स्वतःचा आत्मसन्मान असतो ना तो स्वतः मान राखायला शिकता ना, ज्या ठिकाणी तुम्हाला बोलावलं जात नाही किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला बाहेर केलं जातं ना त्या ठिकाणी तुमचं मत काहीही कामाचं नसतं, तुम्हाला मान नसतो, तुम्हाला सन्मान नसतो, म्हणजे तुम्हाला किंमत नसते. त्यामुळं अशा ठिकाणी कधीच जाऊ नका, स्वतःचा आत्मसन्मान स्वतः राखायला शिका. समर्थांनी पुढे सहावी गोष्ट सांगितलेली आहे, लवचिकता असते ना ही संकटांना तुमचा सर्वात मोठा शिक्षक म्हणून स्वीकारा. म्हणजे काय? म्हणजे कारण तुम्हाला लवचिक बनवत असतात. आपल्याला जे काही शाळेतून शिक्षण मिळतं ना ते केवळ पुस्तकी आपण आयुष्य कसं जगायचं, मात्र आपल्याला अनुभव शिकवतात, आयुष्यात येणारे संकट शिकवतात. म्हणूनच कदाचित संकटांना सगळ्यात मोठा गुरु मानला जातो. कारण का? त्यांच्या इतकं आपल्याला कोणीही शिकवून जात नाही. आपल्यासमोर आलेली संकटं अडचणी आहेत ना, आपल्याला संयम, धैर्य, सहनशक्ती आणि आपली लवचिकता या सगळ्या गुणांना पारखून बघत असतात. आणि संकटाच्या काळामध्ये माणूस जितका लवचिक असतो ना तितका कदाचित इतर कुठल्याही वेळेस असू शकेल. म्हणूनच संकटांना संधी म्हणून बघा, संकट आपल्यावर काहीतरी शिकवण्यासाठी येत असतात, काहीतरी देण्यासाठी येत असतात. त्यामुळं संकट आलं म्हणून घाबरून जाऊ नका.
पुढे समर्थांनी सातवी गोष्ट सांगितलेली आहे. अनुभव असतो ना तो तुमच्या संपत्तीपेक्षा तुमचा अनुभव जास्त महत्त्वाचा आहे. जेव्हा तुमची संपत्ती कमी होत जाते, निघून जाते ना, तेव्हा तुमचा अनुभव टिकून राहतो. संपत्ती, मालमत्ता या सगळ्या भौतिक गोष्टी झाल्या ना, त्या येत असतात, तशा जातसुद्धा असतात. प्रत्येकाची परिस्थिती आहे ना ती सारखी राहत नाही, एकसारखी असते का कधी? मग गरिबीतून श्रीमंत होणार असो किंवा श्रीमंतामधून गरिबीत येणं असो, म्हणजे अशा भौतिक गोष्टी निघून जातात. पण या सगळ्या प्रक्रियेमधून तुम्हाला जे काही अनुभव येतात ना ते मात्र आयुष्यभरासाठी तुमच्या सोबतच असतात ना. त्यामुळं गरिबीतून वर येताना येणारा अनुभव आणि श्रीमंतीतून पुन्हा गरिबीत जातानाचे अनुभव तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरत असतात. आणि त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही तुमची परिस्थिती बदलू शकता, गेलेलं सगळं काही परत मिळवू शकता, ते केवळ अनुभवाच्या जोरावरच. म्हणून आयुष्यात भौतिक संपत्ती, मालमत्ता कमी जरी असले ना आणि अनुभव मात्र चांगला असेल तर खचून कधीच जाऊ नका. जर पैसा गेला ना तरीही तुम्ही अनुभवाने श्रीमंत असाल. समर्थांनी पुढची आठवी गोष्ट सांगितलेली आहे, ती म्हणजे शहाणपणा. बघा, सतत ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा. तुमचं ज्ञान म्हणजे ते होकायंत्र आहे जे तुम्हाला कायम मार्ग दाखवत असतं. कारण आजकालच्या या जगामध्ये तग धरून राहायचं असेल ना, तर स्पर्धेच्या जगामध्ये शिकायचं असेल तर ज्ञान असणं खूप गरजेचं आहे. आणि केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तुम्हाला व्यवहार ज्ञानसुद्धा असायला हवं. पुस्तकातून जे काही ज्ञान मिळवलं जातं ना ते प्रत्यक्ष आयुष्यामध्ये कसं उतरवायचं याचं देखील तुम्हाला ज्ञान असावं हवं. म्हणूनच आयुष्यात तुम्ही वयाच्या कुठल्याही टप्प्यावर असाल तरीही शिकणं किंवा ज्ञान मिळवून घेणं, तुमचं शहाणपण टिकून कधीही थांबवू नका. कारण तुमचं ज्ञान म्हणजे काय, असं होकायंत्र आहे ना जे तुम्हाला प्रत्येक संकटाच्या काळामध्ये, अडचणीच्या काळामध्ये योग्य मार्ग दाखवत असतो. आता समर्थांनी पुढची नववी गोष्ट सांगितलेली आहे. बघा, वेळ, हा वेळ आहे ना तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा भाग आहे, अमूल्य घटक आहे. तो हुशारीनं योग्य त्या ठिकाणी खर्च केला पाहिजे. या जगामध्ये सगळ्यात जास्त अमूल्य जर काय असेल ना तर ती गोष्ट आहे म्हणजे वेळ. आणि आयुष्यामध्ये तो कधीही परत येणार नाही हे माहीत असताना सुद्धा आपण वारामाप पैसा उधळतो. ती गोष्ट वेळ म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये वेळ तुम्ही काही सेकंदापूर्वी गेलेला क्षण असेल ना, तो परत कधीच आणू शकत नाही, तो पुन्हा जगू शकत नाही. इतका वेळ अमूल्य आहे ना, तर तो तुम्ही योग्य पद्धतीनं आणि हुशारीनं योग्य ठिकाणी वापरायला हवा. आता समर्थांनी 10वी गोष्ट सांगितलेली आहे, करुणा. बघा, करुणा, दया भाव, तुमची आंतरिक शक्ती असते ना, ही करुणेच्या आणि तुमच्या दयाळूपणाच्या क्षणामध्ये जास्त चमकते. ज्या माणसाच्या मनामध्ये हा करुणेचा भाव असतो किंवा तो आतून मनाने खूप शांत झालेला असतो ना, कुठल्याही संकटाचा किंवा कोण काय म्हणेल, कोण काय बोलतो याचा त्याच्यावर काही परिणाम होत नाही. कारण ज्या माणसाच्या मनामध्ये दयाभाव असतो ना, कोणाचा बघा तो माणूस कोणाचाही द्वेष करू शकत नाही. आणि ज्या माणसाच्या मनामध्ये द्वेष नाही, मस्तर नाही, सोडायची भावना नाही, तो माणूस आतून शांत असतो. आणि अशा वेळेमध्ये आपली आंतरिक शक्ती आहे ना, ती खऱ्या अर्थाने दिसून येते. आता पुढची 11वी गोष्ट समर्थांनी सांगितलेली आहे, एकांत. बघा, हा एकांत आहे ना, तो आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचा आहे. हा एकांत असा आहे ना, एकटेपणा असा एकांत शोधा जिथे आत्मशोध आणि आंतरिक शांती मिळेल. माणूस आहे ना, तो एकांतात असला ना तर तो शांतही असतो आणि त्याचा त्यालाच नव्याने शोध देखील लागतो. म्हणजे आपल्यातल्या उणीव शोधायला लागतो, म्हणजे आपल्यातल्या चांगल्या बाजूनं देखील त्याला जाणवतात, त्याला स्वतःचीच नव्यानं ओळख होते. म्हणून आयुष्यामध्ये एकटे असाल ना तर घाबरून जाऊ नका. त्या एकटेपणाला एकांतात कसं बदलता येईल ना, आणि आपल्या एकांतातून आत्मशांती कशी निर्माण होईल या गोष्टीचा प्रत्येकाने विचार करायला हवा. आता आपण शेवटची गोष्ट पाहणार आहोत, ती म्हणजे 12वी, कृतज्ञता. ही कृतज्ञता म्हणजे तरी काय? बघा, कृतज्ञता, दररोज कृतज्ञता व्यक्त करत जा, ज्यामुळं आपल्या संकटांचे रूपांतर आहे ना ते आशीर्वादामध्ये होत असतं. आणि आपल्या आजूबाजूला जी काही माणसं आहेत ना, जे निसर्ग आहे जे आपल्याला रोज काही ना काही देत असतो, निसर्गही आपल्याला रोज काही ना काही देतो ना, अशा वेळेमध्ये आपल्याला देणाऱ्या प्रत्येकाबद्दल आपल्या मनात कृतज्ञता असायला हवी. आणि आपण जी कृतज्ञता व्यक्त करतो ना, तीच आपल्याला आशीर्वाद रूपाने परत मिळत असते.
म्हणजेच ज्या ज्या व्यक्तींकडून किंवा ज्या ज्या लोकांकडून निसर्गाकडून मदत होते ना, त्याबद्दल जर आपण कृतज्ञता ठेवली तर नक्कीच आपल्या वागणुकीमध्ये आपल्याला आपल्या केलेल्या चांगल्या कर्मांमुळं त्या गोष्टी परत मिळत असतील ना, आणि या नियमांचं आपण आपल्यासोबत चांगलं घडत असेल तर देवापेक्षासुद्धा आपण एखाद्यासमोर व्यक्त केलेली कृतज्ञता असते ना, ती आपल्यासाठी मोठी ठरत असते. आणि त्यामुळं कायम इतरांबद्दल कृतज्ञ राहा. आता आपण हे समर्थांनी सांगितलेले 12 गोष्टी पाहिल्या. ज्या गोष्टी जर आपण या कृतीमध्ये उतरवल्या ना, या गोष्टी आपण आपल्या अंतरात्म्यामध्ये उतरवल्या तर हे आयुष्य आहे ना शांततेमध्ये एवढं निघून जाईल ना, तुम्हाला कळणारसुद्धा नाही. आणि हे samarth vichar आहेत ना, या मनाला बदल करण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. हे मन आहे ना ते एकचित्त राहतं का कधी? जर हे मनुष्याचं मन आहे ना तर त्याच्या ताब्यामध्ये असतं, तर माणूस वाईट वागता का? बघा तुम्ही विचार करा, आपण जरी चांगलं वागायचं ठरवलं ना, बघा आपल्याला सर्वांना हवं असतं की माझं कुणाशी भांडण होऊ नये, माझं मन एवढं स्वच्छ आणि निर्मळ असावं ना की माझ्यावर सर्वजण प्रेम करावं. पण तरीसुद्धा आपल्या जीवनामध्ये आपला वाद होतो, आपल्या प्रियजनांशी आपलं भांडण होतं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जर तुमच्या जीवनामध्ये नामस्मरण असेल, दोन वेळची उपासना करण्याचं सामर्थ्य असेल ना, तर तुमचं मन देखील निर्मळ होईल, तुमचं मन देखील सुंदर होईल. पण हे मन सुंदर होईल कधी? जेव्हा भक्ती मार्गामध्ये आपलं मन लागेल. अगोदर मन कुठे लागत नसतं, तर त्या मनाला आपल्याला लावावं लागतं. आणि जेव्हा आपलं मन लावायला सुरुवात करतो ना, तर भगवंत आपोआप ती क्रिया करून घेतो. म्हणून अगोदर आपण भक्ती मार्गामध्ये आपण बसायला हवं, श्रवण करायला हवं. जरी मनुष्याचं चुकतं कुठं बरं? हा आत्मा आहे ना, हे मन आहे ना, ते नेहमी दुसऱ्याची निंदा करत असतं. बघा, एखादं निरूपण जरी त्याला आवडलं नाही ना, तरी त्यांच्याबद्दल तो म्हणत असतो. पण हे मनुष्याचं पापच आहे ना, जे आपल्याला परमेश्वराने समोर दिलं आहे ना, ते चांगलं म्हणून स्वीकारावं. बघा, समोरचा जरी पाप करत असेल ना, तर ते पाप पुण्य आहे ना, ते त्याला लागणार आहे. पण आपण जर त्या आगीमध्ये अजून बघा काडी टाकली ना तर ती आग असते ना ती अजून मोठी होत असते. म्हणून समोरचा जरी वाईट वागत असेल ना तर त्याच्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, त्याला इग्नोर करून पुढे जा. कारण का? कारण जिथे संयम आहे ना तिथे सर्व काही गोष्टी शांततेमध्ये निर्माण होतात आणि त्याचा विजय देखील होत असतो. आणि म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे, स्वतःवर संयम ठेवा. तुमच्यावर जळणारे असतील, तुमच्यावर रावणासारखे राक्षसासारखे आक्रमण करणारे जरी निर्माण होत असतील ना तरी तुमचा संयम आहे तो कधीच हरवू नका. कारण हा संयम आहे ना एक ना एक दिवस तुम्हाला विजय करणार आहे आणि हा विजय आहे ना तो पिढ्यान पिढ्या तुम्हाला आनंदित आणि समाधानी ठेवणार आहे. म्हणून दुसऱ्याच्या आनंदामध्ये समाधानी राहा, दुसऱ्याच्या आनंदामध्ये सुख निर्माण करा, तुम्ही सुद्धा आपोआप सुखी व्हाल. जय जय रघुवीर समर्थ.